लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण धामणगाव जवळील एक सावळा नावाचं गाव आहे, तिथे समर्थ लहानुजी बाबांचं एक भव्य दिव्य असं मंदिर आहे. ग्रामीण भागातलं एक गाव जरी असेल परंतु येथील स्वर्गीय भैयालालजी जयस्वाल हे बाबांचे परमभक्त होते. त्यांना समर्थ लहानुजी बाबांनी एक मंदिर बांधायला सांगितलं होतं, त्यांच्याकडे गादी होती. तर आता प्रत्यक्ष लहानुजी बाबांची मूर्ती इथे विराजमान झालेली आहे. दोन हजार पंधराला पंधरा मे दोन हजार पंधराला या मंदिराची इथे मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. विधिवत प्रतिष्ठापना केली आहे आणि आज संपूर्ण जयस्वाल परिवार आपल्यासोबत आहेत.
इकडे वासुदेव
तर आपल्याला त्यांचे अनुभव जाणून घ्यायचे आहे.
वासुदेव.
बाबांचे भक्त वासुदेव महाराज यांचा सुद्धा इथे फोटो आहे. पहा, वासुदेव महाराज कळंबे, ज्यांच्यावर असीम कृपा होती बाबांची, ते आहे. तर आज आपल्याला त्यांच्याकडून संपूर्ण अनुभव जाणून घ्यायचे आहे. संपूर्ण परिवार आपल्यासोबत आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजेंद्र भैयालालजी जयस्वाल,
जयस्वाल. मूळचे राहणारे सावळ्याचेच, जन्मगावच तुमचं सावळा आहे.
सावळाच. हो, जन्म गाव सावळा.
बरं बरं. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग भक्ती मार्ग कसा लागला हे सांगा.
हां, मला एकोणीसशे म्हणजे मी चार पाच वर्षाचा असताना गळ्याला असे सूजन येत होती, गाठा पकडत होती.
हो, बर बरं बरं
त्याचं मी ऑपरेशन करायचं म्हणून डॉक्टरनं सांगितलं होतं.
बरं.
मग ऑपरेशन करायला जायचं बा, तर मला भीती वाटायला लागली का माझ्या गळा कापल्यावर मी मरीन, <laughs> अशी एक त्या माझी भूमिका झाली.
हं. हो हो
मग आता बुधवारी जायचं म्हणून मी वडिलांना म्हटलं का मी ऑपरेशन करायच्या अगोदर बाबाजीचं दर्शन घेऊन येतो.
हो
मग वडिलांना बाबाजीचं नाव घेतल्यावर परमिशन दिली.
हो
मी शनिवारी कौंडण्यपूरला गेलो.
हो.
रविवारी सकाळीच टाकरखेडला गेलो.
बरं.
हो, गेल्याबरोबर बाबाजीजवळ रामदासजी कळंबे होते.
हो, सेवा.
त्यानं म्हटलं बाबाजी खोलीत एकटेच आहे म्हणे, राजीव जाऊन बस म्हणे.
हं. हं.
<clears throat> जाऊन बसलो, गेलो बाबाजीजवळ.
हो.
घेणं लेखाला आणि भीतीकडं तोंड करून होते.
हो हो.
घेणं लेखाला आणि आता मरा लागते ना म्हणे, आता ऑपरेशन करावं लागते ना म्हणे, तो आलं आता घेणं म्हणे, मरतो ना म्हणे तू.
हां. हां.
हां, आता काय आला बे म्हणे इथं.
हो.
हां, ना म्हणलं बाबाजी मग ऑपरेशन झालं पाहिजे. हो, तर मग असं म्हटलं, मग तोंड फिरवलं.
हो. बरं.
हां, मग तोंड फिरवलं. मग त्यानं चंची खोडली तंबाखाची आणि त्या त्याच्यातून एवढा मोठा तंबाखू माझ्या हातावर टाकला, ठेवला.
हो. ठेवला. हो.
आता मी त त्या वयात तंबाखू खात नव्हतो, मला असं वाटे तंबाखू खाल्ला तर उलटी होईल.
हं.
मग रामदासजी म्हणे घे म्हणे राजू खाऊन, तिथंच बाबाची जवळ गिलास आहे, तू पिऊन घे म्हणे, हो पाणी.
हो. पाणी.
मग ते मी तंबाखू खाल्ला आणि तिथंच बाबाजी जवळला गिलास उचलला आणि पिऊन घेतला.
हो.
हां, मग काय म्हणते, काय जावं लागते बाई म्हणे ऑपरेशन कायले करावं लागते म्हणे. हो जा म्हणे, काही ऑपरेशन नाही करावं लागत म्हणे.
हो.
हां, जाऊ म्हणलं बाबाजी, हो म्हणे जा म्हणे, कायचं ऑपरेशन करतो म्हणे, मरतं काले का म्हणे.
हं.
असं म्हटलं, जा म्हणे आता गावात.
हो. बरं.
मग उठलो, निघालो आपल्या रस्त्यानं.
हो.
मग आलो कौंडण्यपूरले, तिथं रात्रभर थांबलो.
हो. बरं.
हे जे गळ्याची सुजन आहे पूर्ण खतम झाली.
कौंडण्यपूर म्हणजे तुमच्या मामाचं गाव, आई तिथल्या होय.
मामाचं घर, हो आई तिथल्याच.
असं असं.
तर तिथं मग रात्रभर थांबलो.
हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी एस टीनं धामणगावला आलो.
इकडं म्हणजे ते ऑपरेशन करायचं काही काम नाही पडलं,
हा, तेव्हापासून मग बाबाजीवर खूप श्रद्धा चढली.
श्रद्धाच बसली.
हो, आणि त्याच्या अगोदर माझ्या वडिला ते गुरु होते ते, हो लहानुजी बाबा.
गुरु लहानुजी बाबा. तर तुम्हाला जे तुमच्या घरी हे जे मूर्ती प्रतिष्ठापना झाली, आता मंदिर बनलं समजा, तर या मंदिराची कथा सांगा ना, कसं का मूर्ती आली बा आणि पहिले काय होतं ते सांगा ना.
हो हो, त्याचा वडिलांचा सांगू का पहिले?
हो सांगा वडिलाचा.
हां, वडिलांचं पहिले सत्तावन्न अठ्ठावन्नमध्ये बाबाजी पाशी गेले होते, एकोणीसशे.
हं. हो.
तिथं गेल्यावर बाबाजीनं काय बोलले तर त्याले म्हणजे पहिले बाबाजीवर विश्वास नव्हता त्याचा, पण ते जबरदस्तीनं केले.
बरं.
मग ते बाबाजीशी आणि त्याचं बोलणं झालं झालं त्यावेळेस मी तिथं नव्हतो.
बरं. हो.
तेव्हापासून ते बाबाजीचे भक्त पूर्ण झाले.
हं.
मग बाबाजीचे भक्त झाले का मग हप्त्यातून म्हणजे महिन्यातून दोन वेळा ते बाबाजीच्या दर्शनाला जायचेच.
तुम जायचे. बरं.
जाता जाता मग साठ एकसष्टमध्ये एकोणीसशे साठमध्ये आम्हाला गादी स्थापन करायला लावली बाबाजीने.
हो. बाबाजी ना तुमच्या घरी?
हो हो.
बरं.
आणि त्याच्यावर माझा फोटो ठेव म्हणे, लाईन आहे मी तिथंच आहो म्हणे.
हां. असं सांगितलं तुमच्या वडिलांना?
हो हो. मालक म्हणे माझ्या वडिलांना.
मालक म्हणून, मालक शब्द असं
हो, आईले मालकीन म्हणे. हो. तर तेव्हापासून ते बाबाजीला बाबाजीची भक्ती आमच्या वडिलाले लागली.
लागली. बरोबर.
त्याच्यानंतर मग ते चालू राहिलं त्याचं जाणं येणं दर्शन, आणि माझंही चालूच होतं.
बरं.
तर त्यानं गुरु करून घेतलं.
लहानुजी बाबा.
हो. आणि लहानुजी महाराजांना ज्यावेळेस देह ठेवायचा होता रक्षाबंधनले पौर्णिमेले, त्याच्या अगोदर रामदासजी कळंबेले इथं पाठवलं बाबाजीनं.
हो हो हो. बाबाजी ना. हां.
सकाळी आले रामदासजी आणि तुम्हाला मालक तुम्हाला बोलावलं म्हणे.
बरं बरं.
हो हो.
असं तुमच्या वडिलाला म्हणे.
मग इथून नाश्ता केला, चहा घेतला आणि लगेच ते चालले गेले.
हो.
आणि मग माझ्या वडिलांना आईनं छकडा धुतून आणि मी होतो सोबत, आम्ही गेलो तिथं कोण टाकरखेडले.
हो. टाकरखेडला.
टाकरखेडला गेल्यावर म्हणे का रे म्हणे तुला मला गुरु केलं ना म्हणे बाबाजीले.
हो.
तर हो म्हणे बाबाजी. तर मग म्हणले कपडे शिवत नाही का म्हणे तू? तर शिवतो ना बाबाजी म्हणे. मग माझ्यासाठी नवे कपडे आण म्हणे.
बरं.
आईले म्हणे एकशे एक लोकांचा पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक कर म्हणे.
असं तुमच्या आईला सांगितलं
हो. आणि गावाकडे जा म्हणे, लवकर वापस या म्हणे, काहून का मी पौर्णिमेपर्यंत आहो म्हणे.
असं असं स्पष्ट सांगितलं.
स्पष्ट सांगितलं.
बरं.
हां.
हो का.
तर मग तिथून आले, त्यानं कपडे घेतले.
एकाहत्तर सालातलीच गोष्ट होय समजा हे, पौर्णिमेच्या आधीची.
हो हो हो. पौर्णिमेच्या आधी देह ठेवायच्या पंधरा वीस दिवस अगोदरची गोष्ट म्हणजे.
हो हो. असं असं.
तर लगेच वापस गेले.
हो.
बाबाजीची आंघोळ कधी बाबा आंघोळ करून मागितली, कधी आ हात न लावू दे दुसऱ्याले, पण बाबा माझ्या वडिलाले म्हटलं म्हणे माझी आंघोळ करून दे.
हात नाही लावू देते. नाही.
मग बाबाजीनं आंघोळ केली, कपडे नेसवले रामदासजीनं, कपडे बिपडे नेसून दिले, येऊन बसले.
हो.
ते बाहेरचा ओटा आहे ना तिथं, तिथं येऊन बसल्यावर आईला म्हणे टीका लाव म्हणे, कोण्या बाईले टीका नाही लावते, तू लाव म्हणे आज टीका.
हो. असं. नाही. हो.
मग तिनं अक्षर लावले बाबाजी, नमस्कार केला.
हो.
एकशे एक लोकांचा पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक केला, ते एकशे एकच भरले बरोबर बाबाजीचं ताट धरून, त्याच्या पलीकडं नाही.
हो. हो.
तर अशी ते बाबाजी कृपा झाली.
बरं.
त्याच्यानंतर मग मग सद हे गोष्ट मी पाच वर्षाचा असताना झाली गळ्याची.
हो हो
त्याच्यानंतर मी बाबाजीजवळ नेहमी जावं.
हो
जाता जाता म्हणजे ह एक वेळा अशोक मामा, माझा मामा मी गेलो होतो छकडा घेऊन.
हो छकड्याची.
आमच्या छकड्याची खिळी पडली कौंडण्यपूरपासून एक किलोमीटर.
हम्म.
तिथून छकडा आमचा चालला आणि दोघंही बरोबरीचे पोरं.
कौंड कौंडण्यपूरवरूनच छकडा जुतला असेल.
हा, आणि टाकरखेडला गेलो, छकडा सोडला.
बर. हो
त्या पिंपळात झाड आहे ना आता, तितक्यात छकडा सोडला आणि बाबाजी कडूच्या वाड्यात होते, तिथं गेलो.
हो बर. हो
गेल्याबरोबर म्हणे मस्त्या करत आल्या म्हणे भोसरीचे म्हणे. हो, मस्त्या कायले करता बे म्हणे.
हा
हो, अबे का म्हणे मंदिर बांधावं लागते ना म्हणे, आणि मूर्त्या स्थापन करावं लागते ना म्हणे.
बर.
आता असं त्याने म्हटलं. आम्ही दोघंही एकमेकाच्या तोंडाकडं पाहा, कुठं मंदिर बांधावं लागते, कुठं मूर्त्या स्थापन करावं लागते त्यावेळेस नाही.
हो हो. तो संकेत तुम्हाला समजला नाही तेव्हा?
तो म्हणजे आता पोरा पोरा म्हणजे नऊ दहा वर्षाचेच होतो ना मी त्यावेळेस, आम्हाला काही समजलं नाही.
बर. हो हो. मग त्या खिळीचं खिळीचं का म्हणे?
हां, मग हो गेल्याबरोबर पहिले म्हणे लेखा मस्त्या करत आले म्हणे, खिळी पडली तर लेखायला माहीत नाही म्हणे.
असं.
हो, म्या म्हटलं आम्ही दोघंही एकमेकाच्या तोंड, आपल्या छकड्याची खिळी पडली का रे मामा म्हटलं.
हां.
ते म्हणे काय माहीत बा म्हणे. हो, असं म्हटलं.
बर.
आणि मग बाकी ते सांगितलं मंदिराचं.
हो
आणि मग प्रसाद मागितला, प्रसाद दिला.
हो.
प्रसाद घेतला, त्यानं आम्हाला दिला आणि काही काढून ठेवला आणि डबा आमच्या इकडे सरकून दिला.
हम्म.
आणि मग मग आम्ही दर्शन गिर्शन घेतलं. जा लेखो म्हणे का आलं, निघालो तिथून. जा म्हणलं जा लागे, बसता नाही हो, नाही झोडपा हातीच राय.
हो. हो.
हां, मग उठलो आम्ही, दर्शन घेतलं, निघालो. येऊन पाहतो खरंच नाही खीळ. म्हणजे बाबाजीनं तिथून इथपर्यंत नदीतूनही ते छकडा आला तरी चाक नाही पडलं.
बिना खिळी, बिना खिळीनं.
हो, बिना खिळणं म्हणजे बाबाजीचं लक्ष कुठं होतं
खिळीवर त्या तुमच्यावरच लक्ष होतं.
होतं. याचा म्हणण्याचा अर्थ हा का किती मोठी एक गोष्ट आहे का त्याचं म्हणजे.
हो. शक्ती अगा अगाध अगाध शक्ती आहे ते.
हा, आणि हा अनुभव एक झाला.
हो.
दुसरा अनुभव असा झाला, एक दिवस मी टाकरखेडला गेलो आणि बसलो होतो, तर मला जवळ बोलावलं कडूच्याच वाड्यात, जवळ बोलावलं, म्हणे इकडे आहे म्हणे जवळ.
हम्म. हम्म.
जवळ गेलो, म्हणे दोन नऊ लावून दे म्हणे मला म्हणे.
तुम्हाला नाही.
आता मी त्यावेळेस काही आकडा बाकडा मला समजेल नाही.
हो हो.
वीस पैशाले काय पंधरा पैशाले साडेबारा भेटे त्यावेळेस.
बर.